नवऱ्यानं बायकोसाठी कारच्या मागे लिहिले एक खास मॅसेज. रस्त्यावर सर्व बघतच राहिले आणि वाचून प्रत्येकाला बायकोचं कौतुक करावं असंच वाटलं. काही जण आपलं नातं नेहमी नव्यासारखं ठेवण्यासाठी प्रयत्नशील असतात. ते आपल्या जोडीदाराच्या आनंदाचा नेहमी विचार करत असतात. अशातच एका व्यक्तीने आपल्या बायकोसाठी कारच्या मागे असं काही लिहिलंय की यावरून तो आपल्या बायकोवर किती प्रेम करतो हे आपल्याला दिसत आहे. प्रत्येकाला आपलं लग्नानंतर आयुष्य सुकर करावं असं वाटत असतं. तर कधी कधी सुखदुःख तर येतात, मात्र जोडीदाराची निवड चुकली तर संपूर्ण आयुष्य बिघडतं. नात्याचा आदर करणं सर्वात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जोडीदार निवडत आहात, तुम्ही आणि तुमच्या कामाला समजून घेऊन अगोदर योग्य आदर देणारी व्यक्ती तुमची जोडीदार योग्य होऊ शकते. जर तुम्हाला योग्य आदर न देता जर केवळ गृहीत धरणारी व्यक्ती असेल तर कधीही तुमचा संसार सुखाचा होऊ शकत नाही अथवा नातंसुद्धा टिकू शकत नाही. तर असंच काही घडलंय जे नवऱ्यानं आपल्या बायकोला खुश करण्यासाठी आणि त्याचं बायकोवर असलेलं प्रेम दाखवण्यासाठी जे त्याने गाडीवर लिहिलंय ते सुद्धा एक चर्चेचा विषय बनलाय. नवऱ्या बायकोच्या नात्याची रेशीम गाठ असते नाजूक, पण लग्नानंतर नातं फुलत जातं, तसतशी ही गाठ घट्ट होत जाते. आपली जोडी ही परमेश्वरानं स्वर्गात बनवली असावी असा जरी विश्वास असला तरी ते नातं प्रत्यक्षात टिकून राहण्यासाठी नवरा बायको यांना प्रयत्न करावे लागतात. नवरा बायकोचे नाते म्हणजेच ऊन सावलीचा खेळ. कधी रुसवा, कधी फुगवा, तर कधी खळखळून वाहणारा वाऱ्यासारखा धबधबा. त्यामुळेच प्रेमात अनेकदा शब्दांचा वापर होतोच किंवा शब्द किंवा प्रेम व्यक्त करता येतच नाही. नवरा बायको जसे सुखदुःखात एकत्र असतात तसेच एकमेकाच्या दुःखातही सारखेच भागीदार होतात, तेव्हा ते नातं आणखीन टिकतं. अशातच एक प्रयत्न व्यक्तीने केला आहे. आता तुम्ही म्हणाल की नक्की काय केलं या व्यक्तीने, तर कारच्या मागे त्यांनी काय लिहिलं आहे, तर या व्यक्तीने आपल्या कारच्या मागे बायकोची साथ असं लिहिलं आहे. हे छोटंसं वाक्य पण त्याच्या बायकोला केवळ एवढा आनंद होऊन जात असेल याचा आपण सुद्धा विचार करू शकत नाही. कारण बायकांना किती त्यांचं प्रेम करता तुम्ही आणि किती त्यांना कॉम्प्लिमेंट देता हे त्यांच्यासाठी खूप जास्त असतं. तर या कारकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलं जात आहे. हा व्हिडिओ HD Raut Patil 007 या अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. आत्तापर्यंत अनेक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आणि अनेकांनी लाईकसुद्धा केलं. तर काहींनी म्हटलंय देवाची नाही, आई वडिलांची नाही, भावा बहिणीची नाही, बायकोची साथ असं कॅप्शन भावानं दिलं आहे. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.